नमस्कार मंडळी, मी गणेश लातूरवरून आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि खास तुमच्यासाठी मित्रांनो आपल्या कोंबड्यांचा व्हिडिओ मी केला आहे, घरच्या कोंबड्यांचा अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. आणि आपली जी सगळ्यात क्वालिटीची खनीची कोंबडी, तर तिचे पिलं आलेले आहेत मित्रांनो. आणि ते पिलं दाखवण्यासाठी पण तुम्हाला मी हा व्हिडिओ करतोय खास तुमच्यासाठी मित्रांनो. आणि व्हिडिओमध्ये आणखीन काही गोष्टी आहेत, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, स्किप न करता करा बघा. आणि मित्रांनो नक्की कमेंटसुद्धा करा. तर एकूण 5 पिलं आपल्या कोंबडीने काढलेले आहेत मित्रांनो. छान क्वालिटीचे पिल्लं आहेत आणि बऱ्यापैकी जास्त अंडी होती, पण यावेळेस काय झालं, खुराड्यामध्ये मी एक कोंबड्या बसवल्या होत्या 3 मित्रांनो, आणि त्यामध्येच धिंगाणा करायचा आणि अंडी खूप फुटली. मध्येच कडाक्याचा पाऊस पण पडला, गरजून विजा वगैरे चमकून, त्यामुळे काही अंडी खराब पण झाली मित्रांनो. आणि बऱ्यापैकी रिझल्ट कमीच आला टोटली. जसा उन्हाळ्यात रिझल्ट म्हणजे हिवाळ्यामध्ये रिझल्ट येतो तसा रिझल्ट नाही आला मित्रांनो. उन्हाळ्यामध्ये रिझल्ट कमीच येत असतो. आणि जर थंडच वातावरण असेल, एकदम शांत वातावरण असेल तर तिथे चांगला रिझल्ट येतो. इथं काय काय होतं, तर कोंबड्यामध्येच येऊन अंडे घालायच्या, मी दिवसभर नसायचो आणि मग आजी असायची, मग ते दार केजचं दार उघडं असेल तर मग जास्तच धिंगाणा व्हायचा, मध्ये अंडी खूप फुटली मित्रांनो. त्यामुळे तर ठीक आहे, आता 5 निघालेत तर 5 निघालेत, मस्त आहेत पिलं पण, मोठे पण होतील छानपैकी. आणि भर दुपार झालेली आहे आणि आपल्या अशा भर दुपारच्या उन्हामध्ये मित्रांनो पक्ष्यांना डिहायड्रेशन होऊ नये, हीट स्ट्रोक येऊ नये, उष्माघात होऊन पक्षी मरू नयेत, यासाठी मित्रांनो आपण त्यांना पाणी तर ठेवलेलं आहेच ऑलरेडी, रोज पाणी ठेवतोच मी, पण आज टरबूज ठेवलेलं आहे मित्रांनो. म्हणजे पाणी हे टरबूज पण खातात, खूप खातात मित्रांनो. आणि मग त्यांच्या बॉडीमध्ये जे पाण्याचं लेवल असतं ते मेंटेन राहतं, हीट स्ट्रोक येत नाही की इथेही ऊन पडलं तरी मित्रांनो. आणि इकडे थोडीफार सावली पण आहे, पण वातावरणामध्ये उष्णता असते, त्यामुळे काय होतं बॉडीतलं पाणी कमी होत असतं मित्रांनो. आणि ते पाणी भरून निघण्यासाठी आपण टरबूज ठेवलेलं आहे. टरबूजाच्या स्टॉलवरती गेलो होतो आणि विकत एक घेतला टरबूज आणि त्यांना विचारलं की खराब टरबूज आहे का काका, तर त्यांनी मला 4-5 टरबूज दिले मित्रांनो. आणि मग मी ते 4-5 टरबूज पण आणले घरी आणि एक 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 कट करून देतो आहे दुपारच्या वेळेला. आणि ही आपली मैना आपल्या पटडीमधली आता एवढी एकच राहिलेली आहे, या कोंबड्यांमधली एवढी एकच मोठी राहिलेली आहे आणि खूप मोठी आहे मित्रांनो, साईजला पण खूप मोठी आहे. आणि हिला आपण अंड्यावरती बसवले. आता हिच्या खाली एक 10-12 अंडी आहेत आता, तर खाण्यासाठी सोडलं होतं हिला दुपारी. आता ऊन पडते म्हटल्यानंतर दुपारी सोडलं पाहिजे, पाणी वगैरे पिते, विष्ठा करते, परत खाते आणि परत अंड्यांवरती जाऊन बसते मित्रांनो. तर आता बघू हिचे पिलं यायचे राहिलेत. आणि आपली दुसरी एक आहे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये मोठी कोंबडी मल्टी कलरची, तर तिला पण आपण अंड्यांवरती बसवले. तिचेही पिलं आता लवकरच निघणार आहेत मित्रांनो. तिच्याही खाली 7-8 अंडी आहेत. बऱ्यापैकी जास्त होती अंडी, पण फोडली मित्रांनो बऱ्यापैकी कोंबड्यांनी, त्यामुळे मग आता 7-8 अंडी आहेत. कॅन्डलिंग करून बघितलं आहे आणि त्यामध्ये पण पिलं झालेले आहेत.
आणि आता हे इकडे आपले निजाम मित्र आहे, त्यांच्याकडे आलो आहे मी आणि ही पटडी आपण देतोय मित्रांनो. पटडीची साईज बघा तुम्ही, एक वेळेस दोन वेळेस अंडी घातली असेल आणि खूप मस्त साईज आहे हिची. आणि एक लातूरचा मित्र आहे सबस्क्रायबर आपला, त्या मित्रानं मागवलेली आहे. तर हिला द्यायचं आहे मित्रांनो. 600 रुपयाचा आपण हिचा रेट ठेवलेला आहे. आता हिला पॅक पण केलं आहे, गाडीमध्ये देतोय. एक तासामध्ये लगेच मिळून जाईल मित्रांनो. तर हे गाडीमध्ये ठेवले, आता एक तासामध्ये लगेच त्याच्याकडे जाईल आणि त्याच्याकडे गेल्यानंतर त्याचा रिव्ह्यू तुम्ही ऐका मित्रांनो. त्याच्यानंतर त्याला काय वाटलं काय नाही त्याने सांगितलेलं आहे.
ये मुर्गी हमने Gavthi darbar से ली है, जो कि बहुत अच्छी मुर्गी है, गौरान है और इनके पास एक दिन में डिलीवरी है और अच्छी मुर्गी है बहुत.
ये जो मुर्गी है हमने Gavthi darbar YouTube channel से मंगाए हैं. ये मुर्गी प्योर गौरान है, बहुत ही अच्छी क्वालिटी की है, बड़े साइज़ की है और हमने जिस दिन ऑर्डर करी थी उसी दिन हमें मिल गई थी ये और इसका बहुत रीजनेबल रेट था. और किसी को भी मंगाना है तो Gavthi darbar से मंगाए. यूट्यूब चैनल का नाम है Gavthi darbar.